Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Balasaheb, आज तुम्ही उमेदवारी अर्ज भरला.
ते पाच वर्षानंतर निवडणुका होतात. ज्यांना ज्यांना निवडणुका लढवण्याची इच्छा असते अपक्ष किंवा पक्षाच्या वतीने, ते सगळे नॉमिनेशन करतात. त्याच पद्धतीने मी असं वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज लोकसभेचा नॉमिनेशन फॉर्म भरलेला आहे आणि तो रिटर्निंग ऑफिसरने स्वीकारल्यामुळे मी आता उमेदवार आहे.
बाळासाहेब
आता ते तुम्ही लोकांना सांगायचे, मी थोडी सांगायचे.
बाळासाहेब अमरावतीच्या उमेदवाराबद्दल काय निर्णय झाला?
ते मी माझ्याचबद्दल सांगू शकतो, आज दुसऱ्या कुठल्या उमेदवाराबद्दल सांगू शकत नाही.
आनंदराज आंबेडकरांनी पाठिंबा दिला तुम्हाला,
मला काहीच माहीत नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे असणारं सगळ्या बातम्या घेतो आणि मग मी तुमच्याशी बोलतो.
तुमच्याकडून पाठिंबा द्यायला विलंब झाला असं म्हटलं.
Thank you.
Balasaheb एक
बाळासाहेब, पाच पाच टर्म, चार टर्म खासदार राहिलेले संजय धोत्रे यांचा कार्यकाळ आपण कसं पाहता?
नॉन डेव्हलपमेंट काळा का नॉन डेव्हलपमेंट काळ हा राहिलेला आहे अशी परिस्थिती आहे. Thank you.
Balasaheb Balasaheb एक शेवटचा प्रश्न आहे. परिवार परिवारवादाविरोधात नरेंद्र मोदी वारंवार बोलतात आणि अकोल्यात परिवारवादातलाच उमेदवार त्यांनी.
ते नुस महाराष्ट्रामध्ये नुसतं एकाच ठिकाणी नाही, तर माझ्या माहितीप्रमाणे बारा ठिकाणी असणारा परिवार परिवारवाद हा बी जे पीने सुद्धा पोचलेला आहे आणि हळू हळूहळू बी जे पी सुद्धा परिवारवादाकडे वळते अशी परिस्थिती दिसते.
बाळासाहेब, आज
त्याच्यामुळे त्याच्यामुळे असणारा परिवारातले उमेदवार अधिक आता आपल्याला दिसतील अशी परिस्थिती आहे.
बाळासाहेब.
Thank you.